नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी, विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र. यामध्ये आज आपण इतिहासामधील पाठ क्रमांक पहिला इतिहासाची साधने या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण सर्वांनी या पाठामध्ये इतिहास म्हणजे काय, इतिहासाची भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने याविषयी माहिती घेतली आहे. आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. स्वाध्याय पहा. प्रश्न पहिला, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. आपणाला या ठिकाणी एक अशा प्रकारचा चौकोन दिलेला आहे. यामध्ये आपणाला ऐतिहासिक जे साधने आहेत, भौतिक, लिखित आणि मौखिक, त्यांचे विविध नावे दिलेली आहेत. ते नावे आपल्याला काय करायचे आहेत, शोधायचे आहेत आणि लिहायचे आहेत. तर आता आपण सर्वप्रथम या तक्त्यामध्ये कोणती ऐतिहासिक साधने आहे ते शोधूया. पहा, पहिलं ऐतिहासिक साधन आहे तारीख. त्यानंतर आपण दुसरं साध्य आपलं साहित्य दिसत आहे दंतकथा. त्यानंतर पहा या ठिकाणी आहे आज्ञापत्रे. पुढे पहा आपणाला जर या ठिकाणी दिसत असेल तर काय आहे, लोकगीते. त्यानंतर ताम्रपट. पुढे आहे पोवाडे. पुढे सातवं आपण कपडे. त्यानंतर श्लोक. नववं साहित्य साधन दिसत आहे आपल्याला बखरी. त्यानंतर दहावं ऐतिहासिक साधन आहे या ठिकाणी खलिते. याशिवाय आणखी पहा या ठिकाणी शिलालेख पण आहे, शिलालेख देखील ऐतिहासिक साधन आहे. त्यानंतर चित्रे, त्यानंतर आहे चर्च. अशा प्रकारे आपल्याला जवळपास 13 ऐतिहासिक साधनांची नावे आपण काय केले, शोधलेले आहेत आणि ते आपण आपल्या वहीमध्ये लेखन करायचे आहेत. तर अशा प्रकारे प्रश्न पहिला होता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न दुसरा, लिहिते व्हा. पहा यामध्ये प्रश्न पहिला दिलाय, स्मारकामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो. आता उत्तर लिहूया आपण. स्मारकामध्ये समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादींचा समावेश होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तवारीख म्हणजे काय. आता आपण तवारीख म्हणजे याची व्याख्या लिहूया. उत्तर, तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. अशा प्रकारे आपण प्रश्न 2चं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात. आता आपण याचं उत्तर लिहूया.
इतिहास लेखनात लेखकांची चिकित्सक वृत्ती, त्यांचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपण प्रश्न 2 लिहिते हा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. या ठिकाणी आपल्याला गट दिलेले आहेत, त्यापैकी एक शब्द हा वेगळा असणार आहे, ते आपण काय करायचं आहे, शोधायचं आहे आणि आता लिहायचं आहे. पहा, पहिला गट मी वाचतो. एक आहे भौतिक साधने, 2 आहे लिखित साधने, 3 आहे अलिखित साधने आणि चौथा आहे मौखिक साधने. आता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर हे सर्व ऐतिहासिक साधनांचे प्रकार आहेत, पण त्यापैकी अलिखित साधने हा ऐतिहासिक साधनाचा प्रकार नाही, म्हणून तो अलिखित साधने हा या ठिकाणी काय असणार आहे, वेगळा असणार आहे. तर आपण तो वेगळा उत्तर या ठिकाणी अलिखित साधने असं लिहायचं आहे. त्यानंतर पुढे पहा, आता दुसरा गट आहे स्मारके, नाणी, लेणी आणि कथा. तर आता जर आपण नीट निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्याला समजते पहा, कथा, कथा हा काय आहे, मौखिक साधन आहे, बरोबर. आणि बाकीचे आहेत भौतिक साधने. म्हणजे या ठिकाणी कथा हा शब्द काय असणार आहे, वेगळा गट असणार आहे. तो वेगळा शब्द आपण कथा हा शब्द वेगळा लिहायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढे पहा, आता प्रश्न तिसरा आहे भुजपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. आता या ठिकाणी जर आपण नीट निरीक्षण केलं पहा, आपल्याला समजतंय भुजपत्रे, त्यानंतर मंदिरे, ग्रंथ आणि चित्रे. यापैकी आपल्याला भुजपत्रे, ग्रंथ आणि चित्रे हे कसले साधनं दिसत आहेत आपल्याला, हे सर्व लिखित साधने आहेत, बरोबर. आणि मंदिरे हा लिखित साधन आहे का, नाही, ते कसलं साधन आहे, भौतिक साधन आहे, बरोबर. म्हणून तो मंदिरे हा शब्द या ठिकाणी काय असणार आहे, वेगळा असणार आहे. तो आपण मंदिरे हा शब्द इथे वेगळा लिहायचा आहे. त्यानंतर पहा पुढे आहे चौथा गट ओव्या, तवारिखा, कहाण्या आणि मितके. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं ओव्या, कहाण्या आणि मितके हे काय असणार आहेत, हे मौखिक साधने आहेत, बरोबर. आणि तवारिखा हे वेगळं आहे, म्हणून आपण तवारिखा काय करायचं आहे या ठिकाणी वेगळं लिहायचं आहे, ते लिखित साधन आहे, बरोबर. तवारिखा म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे तवारिखा. अशा प्रकारे आपण वेगळा शब्द या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा चौथा, संकल्पना स्पष्ट करा. आता या ठिकाणी आपल्याला संकल्पना दिल्या तीन, त्यांचे आपल्याला उत्तर लिहायचं. पहिली संकल्पना भौतिक साधने. आता भौतिक साधने आपण उत्तर लिहूया. पहा, पूर्वीच्या काळातील माणसाने वापरलेल्या वस्तूवरून त्या काळाच्या समाजातील परस्परावलंबी संबंधाची माहिती मिळते.
प्राचीन वास्तू व त्यांच्या अवशेषांच्या सहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती होते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू व त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने म्हणतात. उदाहरणार्थ किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी आणि ताम्रपट ही महत्त्वाची भौतिक साधने आहेत. अशा प्रकारे आपण भौतिक साधने ही संकल्पना काय करायची आहे, स्पष्ट करायची आहे. त्यानंतर पुढील आहे लिखित साधने. आता आपण लिखित साधण्याचं उत्तर लिहूया. मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, सभोवताली घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील लोकजीवन, आचारविचार, सण समारंभ, खाण्याचे पदार्थ इत्यादीची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. आणि उदाहरण जर पाहायचं असेल तर राजदरबारातील कामकाजाची कागदपत्रे, वंशावळी, शकावली, पत्रव्यवहार, खलिते, न्यायनिवाडे, आज्ञापत्र, ग्रंथ, चरित्र, प्रदेशी प्रवाशांची प्रवासवर्णे, बखरी, तवारीख ही सर्व काय आहेत, लिखित साधने आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे मौखिक साधने. आता मौखिक साधने ही संकल्पना आपण स्पष्ट करूया. लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळाची समजुती, विचार, श्रद्धा असे समाज जीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. यामध्ये लोकगीते, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, मिथके ही मौखिक साधने आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील पाचवा प्रश्न आहे पहा, ऐतिहासिक साधनांचे मूल्यांकन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. आता ऐतिहासिक साधनाचे मूल्यांकन करणे आवश्यक आहे का, आणि जर असेल तर तुमचं मत सांगायचं आहे. तर आता आपण याचं उत्तर लिहूया. हो, ऐतिहासिक साधनाचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तर ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी संबंधित ऐतिहासिक साधनाची गरज असते. परंतु ही साधने अस्सल असावी. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. तो मजकूर कोणी, कधी, केव्हा व का लिहिला याची छाननी करणे आवश्यक असते. सापडलेल्या वस्तूंची चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशी त्या पडताळून घ्याव्या लागतील. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यांकन करणे आवश्यक असते असे मला वाटते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, तुमचे मत लिहा. 1, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो.
उत्तर आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेली आज्ञा, देणग्या, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडावर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळाची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणालाही बदल करता येत नाही. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 2. प्रश्न क्रमांक, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, ओव्या, मिथके, लोककथा अशा भौतिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला इतिहासाची साधने या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय संपलेला आहे. पहा, या पाठाखाली आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे. आता उपक्रम काय पाहूया. उपक्रम, कोणत्याही जवळच्या वस्तू संग्रहालयास भेट द्या. तुम्ही अभ्यासात असलेल्या कालखंडातील इतिहासाची साधनांची माहिती मिळवा व त्याची नोंद उपक्रम वहीत लिहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या शाळेजवळ किंवा आपल्या आसपास कुठे वस्तू संग्रहालय असेल तर त्याला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणचे जे साधनांचा आपण अभ्यास करायचा आहे आणि शिक्षकांच्या मदतीने किंवा पालकांच्या मदतीने किंवा मित्रांच्या मदतीने आपण नोंद वहीत हा उपक्रम काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक पहिला इतिहासाची साधने या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. मला आशा आहे तुम्हाला हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल आणि हा स्वाध्याय तुम्हाला उपयोगी देखील पडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.